जय महाराष्ट्र मित्रांनो. मित्रांनो, अहिल्यानगर शहरामध्ये महिला भगिनींसाठी छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित चित्रपटाची मोफत स्क्रीनिंग ठेवण्यात आलेली आहे. सोमवारपासून सुरू झालेली स्क्रीनिंग एक आठवडा चालणार आहे. तसेच अजितदादा पवार यांनी महिलांसाठी एक महत्त्वाची अशी घोषणा केलेली आहे. तर अजितदादा पवार यांनी कोणती महत्त्वाची घोषणा केलेली आहे आणि कोणकोणत्या महिलांसाठी अहिल्यानगर शहरामध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित चित्रपटाची मोफत स्क्रीनिंग ठेवण्यात आलेली आहे, त्याविषयीची सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील महिला भगिनींसाठी एक अतिशय आनंदाची बातमी आहे. अहिल्यानगर शहरामध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित एक महत्त्वाचा चित्रपट प्रदर्शित झाला आहे. हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर सुपरहिट ठरला आहे आणि महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्तीला या चित्रपटाचा अनुभव घेण्याची गरज आहे. आधुनिक महाराष्ट्राच्या इतिहासातील महत्त्वपूर्ण व्यक्तिमत्व असलेल्या छत्रपती संभाजी महाराज यांच्या संघर्ष आणि पराक्रमाचे चित्रण करणारा हा चित्रपट महिलांसाठी खास मोफत स्क्रीनिंग ठेवण्यात आलेली आहे. अहिल्यानगर शहरामध्ये सोमवारपासून सुरू झालेली ही मोफत स्क्रीनिंग प्रक्रिया आठवडाभर चालणार आहे. सर्व महिलांना हा चित्रपट पाहता येणार आहे आणि त्यासाठी कोणताही शुल्क आकारला जाणार नाही. विशेषतः महिला वर्गासाठी हा एक महत्त्वाचा असा उपक्रम आहे, ज्यामुळे त्यांना छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित या चित्रपटाचा अनुभव घेता येईल. आमदार संग्राम जगताप यांनी देखील महिलांना आवाहन केले आहे की या चित्रपटाचा फायदा घेण्यात यावा आणि याचा अनुभव घ्यावा. सोमवार ते रविवारपर्यंत या आठवड्यामध्ये महिलांना मोफत चित्रपट पाहता येणार आहे. महत्त्वाची बातमी अजून एक आहे. अजितदादा पवार यांनी सांगितले आहे की फेब्रुवारी महिन्यामध्ये महिलांसाठी खास योजनांचा लाभ होणार आहे. ते म्हणाले की तीन हजार पाचशे कोटी रुपयांचे चेक सध्या सही केले आहेत आणि आठ दिवसांमध्ये महिलांना फेब्रुवारी महिन्याचे पैसे मिळणार आहेत. त्यांनी यासोबतच पीक विमा योजनेबाबत बोलताना सांगितलं की शेतकऱ्यांसाठी पीक विमा योजना अत्यंत फायदेशीर असावी, परंतु काही ठिकाणी त्यामध्ये चुकीचे प्रकार घडले आहेत आणि सरकार त्यावर कारवाई करण्यास सज्ज आहे. अजितदादा पवार यांनी सांगितले की महिलांसाठी हे सरकारच्याकडून एक महत्त्वपूर्ण असा निर्णय आहे. प्रत्येक महिला जो सन्मानाने समाजात योगदान देत आहे तिला योग्य योजनांचा फायदा मिळावा यासाठी सरकार नेहमीच कार्यरत राहणार आहे.
अहिल्यानगरमध्ये लाडक्या बहिणींसाठी मोफत स्क्रीनिंग एक महत्त्वाचा उपक्रम आहे, जो महिलांना छत्रपती संभाजी महाराजांच्या पराक्रमाचा अनुभव देतो. यासोबतच महिलांसाठी होणारी ही योजना आणि सरकारचे अन्य निर्णय त्यांचे जीवन सुधारण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहेत. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. अहिल्यानगरमधील लाडक्या बहिणींनी छत्रपती संभाजी महाराजांच्या चित्रपटाच्या मोफत स्क्रीनिंगचा अवश्य लाभ घ्यावा आणि तसेच आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.